shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्टपासून पवित्र श्रावण हा महिना सुरू झालेला आहे. श्रावण हा महिना संपूर्ण भगवान महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण भगवान शिवशंकरांची भक्तिभावाने पूजा करतात. असं म्हणतात की जो व्यक्ती श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची सेवा करतो तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. माता पार्वतीने या श्रावण महिन्यामध्ये कठोर तपश्चर्या आणि व्रत करून भगवान महादेवांना पतीच्या स्वरूपात प्राप्त केले होते. म्हणून हा महिना अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये येत असतात. असं म्हणतात की ते या श्रावण महिन्यामध्ये आपल्या सासरी येतात आणि यामुळे अनेक लोक महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक प्रकारचे व्रत, वैकल्य, उपाय, सेवा करत असतात आणि महादेवांना प्रसन्न करून घेत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर श्रावण महिना संपण्या अगोदर जर तुम्हाला हे एक फूल कुठे दिसले तर अजिबात सोडू नका, कारण हे फूल तुमचं आयुष्य बदलू शकतं. हे फूल तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करून आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. गरिबी ही तुमच्याकडे नावाला सुद्धा उरणार नाहीत. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. श्रावण महिना संपण्या अगोदर तुम्ही आजपासून ते श्रावण महिना संपेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा सोमवारच्या दिवशी करू शकता. कारण पहा, सोमवार हा जो दिवस आहे तर हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि श्रावणातल्या सोमवारी आपण भगवान महादेवांचं व्रतसुद्धा करत असतो. आणि या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन फळ जे आहे तर ते मिळत असतं. जर तुम्हाला या दिवशी उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी करायचा आहे.
प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो. कधी कधी प्रयत्न आणि कष्ट करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळून आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. मग तुमची इच्छा ही धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, शारीरिक, मानसिक किंवा तुमची इतर कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये वर्षातून एकदाच फुलणारं फूल म्हणजे ब्रह्मकमळ. जर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये जिथे कुठे ब्रह्मकमळाचं फूल दिसलं तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. मग हे फूल तुमच्या घरी असलं किंवा तुमच्या शेजारच्या घरी जर तुम्हाला भेटलं किंवा इतर कुठे तुम्हाला भेटलं किंवा एखाद्या फुलांच्या दुकानात सुद्धा जर तुम्हाला हे फूल भेटलं तर तिथून तुम्ही हे फूल जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. आपल्या हिंदू धर्मात कमळाच्या फुलाला खास महत्त्व आहे. सर्व देवी देवतांना कमळाची फुलं अर्पण करणे अतिशय शुभ मानलं जातं. कमळाच्या फुलांचे सुद्धा अनेक प्रकार आहेत, परंतु त्यापैकी सर्वात चमत्कारिक म्हणजेच ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ हे वर्षातून एकदाच उमलतात आणि फक्त 4 ते 5 तासासाठीच ते एकदम फ्रेश आणि टवटवीत राहतात. असं मानलं जातं की जो कोणी ब्रह्मकमळाचे फूल उमलताना पाहतो त्याचे सौभाग्य वाढते आणि ज्या घरात ब्रह्मकमळाचे फूल उमलते तेथे माता लक्ष्मी वास करते. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा ब्रह्मकमळाचे महत्त्व जे आहे तर ते सांगितले आहे आणि या फुलासंबंधित काही उपाय केल्याने आपल्याला कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती कायम राहते. ब्रह्मकमळाला ब्रह्मदेवाचे रूप मानले जाते. जेव्हा हे फूल उमलते तेव्हा यावर भगवान विष्णूंची प्रतिमा दिसते. असं मानले जाते की भगवान शिवाने ब्रह्मकमळाचे पाणी शिंपडून गणेशाला जिवंत केले होते, म्हणून ते जीवन देणारं फूल देखील मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार महादेवाला ब्रह्मकमळ अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच महादेवाला पांढरे फूल हे अतिशय प्रिय आहेत, कारण महादेवांना पांढऱ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत आणि ज्या लोकांनी हे फूल उमलताना पाहिले आहे त्यांचे नशीब सुद्धा बदललेले आहेत. घरामध्ये ब्रह्मकमळ लावणे हे अतिशय शुभ मानलं जातं. ज्या घरात हे फूल उमलते तिथे सुख समृद्धी जी आहे तर ती लाभत असते. या फुलामध्ये माता लक्ष्मी वास करत असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना आर्थिक समस्या ह्या जाणवत नाही.
त्याचबरोबर असं सुद्धा म्हटलं जातं की या फुलांच्या पाकळ्यांमधून अमृताचे थेंब टपकतात, त्यामुळे घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहते. आणि म्हणूनच आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं आहे की श्रावण महिन्यामध्ये जो व्यक्ती ब्रह्मकमळाच्या फुलांसंबंधित हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व अपूर्ण इच्छा या 100% पूर्ण होतात. आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये जेव्हा कधी हे फूल भेटलं तर ते फूल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, किंवा तुम्हाला जर हे फूल सोमवारच्या दिवशी भेटलं तर तेव्हासुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकतात. जर तुम्हाला सोमवारी शक्य नसेल तर इतर दिवशीसुद्धा तुम्ही हे फूल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे ब्रह्मकमळाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, ते फूल जे आहेत ना ते पाण्यामधून तुम्हाला असं वरती काढायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये ते जे पाणी आहेत ना ते असं टिप टिप पडेल अशा पद्धतीने संपूर्ण घरामध्ये त्या फुलातून पाणी जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि हे पाणी टाकत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतरनं कलशामधलं राहिलेलं पाणी आणि हे फूल जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे हे फूल तुम्हाला घेऊन जायचं आहे. घेऊन गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या कलशामधलं पाणी जे आहे तर ते सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यामधलं हे जे फूल आहे तर हे काढून तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना या फुलाचा जो देठ असतो तर तो तुमच्या बाजूला यायला हवा अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून हे जे फूल आहे तर हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय हा प्रभावी मंत्र म्हणून मनोमन तुमची इच्छा जी आहे तर तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा ही तुम्हाला एकदाच सांगायची आहे, परत परत सांगण्याची गरज नाही. अगदी मनोभावे श्रद्धेने निष्ठेने तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती भगवान महादेवांना सांगायची आहे आणि यानंतर ना हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हे जे फूल आहे तर हे फक्त 4 किंवा 5 तासासाठीच फ्रेश राहतं. यानंतर हे जे फूल आहे तर हे सुकून जातं, म्हणून आपल्याला त्या वेळेमध्येच हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. मग तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीसुद्धा करू शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे, करून पहा. या उपायाने तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. जेव्हा आपण या कलशातलं पाणी या फुलाने आपल्या घरामध्ये शिंपडतो किंवा टाकतो त्यावेळी तिथे बघा सकारात्मक वातावरण तयार होते. घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती निघून जाते. घरातली अलक्ष्मी निघून जाते, घरामध्ये लक्ष्मी येते. कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदत असते आणि त्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या जाणवत नाही.
आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. बऱ्याच वेळा हे जे फूल आहे तर हे सोमवारच्या दिवशी जिथे फुलं भंडार आहे तर तिथे सकाळी सकाळी विकायला असतात, तर तुम्ही तिथून सुद्धा हे फूल आणू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.